Maharashtra Kranti News, आवाज सर्वसामान्यांचा.
नाशिक गुंडांनी केली कोट्यावधीची फसवणूक, मग काय पांढरपेशी गुन्हेगारास गुंडाविरोधी पथकाने राजस्थान येथून घेतले ताब्यात. फिर्यादी पंकजकुमार आनंदकुमार ठाकूर यांची IS Infrastructure and Buildcon Private Company Limited कंपनीचे भागीदार असलेल्या आडगाव निफाड औरंगाबाद या रस्त्यावरचे बांधकाम केले होते. सदर बांधकामाची नुकसान भरपाई पोटी मिळणाऱ्या रकमेला मोबदल्यापैकी 12,61,68,000 एवढी रक्कम खोटे व बनावट दस्तऐवज बनवून ते बँकेत सादर करून आरोपी शकूर अहमद जमाउद्दीन सय्यद व इतर साथीदारांनी त्यांचे इमर्टल इन्फ्रास्ट्रक्चर प्रायव्हेट लिमिटेड या कंपनीमध्ये बेकायदेशीरपणे वर्ग करून सदर रकमेचा कट कारस्थान रचून फिर्यादी यांचे कंपनीची आर्थिक फसवणूक केली म्हणून सरकारवाडा पोलीस ठाण्यात 21 जानेवारी 2025 रोजी गुन्हा दाखल करण्यात आला होता. या गंभीर गुन्ह्यातील आरोपींचा शोध घेण्यासाठी वरिष्ठांनी गुंडाविरोधी पथकाला आदेशित केले. त्या अनुषंगाने गुंडाविरोधी पथकाने दिनांक 2 एप्रिल रोजी जिल्हा शिखर, राज्य राजस्थान येथे पोलीस पथकाने मानवी व तांत्रिक विश्लेषणाचा वापर करून आरोपी शकूर सय्यद हा फतेपूर रोड, अलीनगर, शिखर या परिसरात असल्याची माहिती काढली. त्यावरून सदर परिसरात 2 ते 3 दिवस सापळा रचून आरोपी शिखर अहमद सय्यद याला यश अपार्टमेंट, धामणकर चौक, तिडके कॉलनी, नाशिक यास फतेपूर रोड, अलीनगर, शिखर परिसरातून सीतापीने ताब्यात घेऊन पुढील कारवाई कामी आर्थिक गुन्हे शाखेच्या ताब्यात दिले आहे. सदरची उत्कृष्ट कामगिरी वरिष्ठांच्या आदेशान्वये गुंडाविरोधी पथकाचे पोलीस निरीक्षक ज्ञानेश्वर मोहिते, पोलीस अंमलदार मंगल गुंजाळ, विजय सूर्यवंशी, प्रदीप ठाकरे, अक्षय गांगुर्डे, राजेश राठोड, भूषण सोनवणे, कल्पेश जाधव, गणेश भागवत, प्रवीण चव्हाण, अशोक आघाव, सुनीता कवडे यांनी केली आहे. महाराष्ट्र क्रांती न्यूजसाठी मुख्य संपादक प्रकाश बागुल, नाशिक विभाग.
अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या महाराष्ट्र क्रांती न्यूज या यूट्यूब चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.